आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घ्यावी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार. मागील काही दिवसापासून परभणी जिल्ह्यात तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून वाढत्या तापमानात उष्माघात टाळण्यासाठी नागरिकांनी शेतीचे आणि अंग मेहनतीचे काम सकाळी किंवा संध्याकाळी करावे. उन्हात बाहेर जाताना सुतीसैल कपडे, डोक्यावर टोपी, रुमाल परिधान करावे. पाणी जास्त प्रमाणात प्यावे. चक्कर, ताप, उलटी, मळमळ होत असल्यास तत्काळ डॉक्टरांना दाखवून उपचार करून घ्यावे, असे आवाहन परभणी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी आज दिनांक सतरा एप्रिल गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हा शासकीय रुग्णालय येथे केले आहे. पवित्र हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना मार्गदर्शन. सेलू शहरातील माशाल्ला फंक्शन हॉलमध्ये सन दोन हजार एकोणीसच्या हज यात्रेकरूंच्या वतीने दोन हजार पंचवीसच्या हज यात्रेला जाणाऱ्या भाविकासाठी एक दिवसीय शिबिराचे आयोजन सेलू येथे आज दिनांक सतरा एप्रिल गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले. या शिबिरात हज यात्रा कशी करावी, हज यात्रेची तयारी या विषयावर हाजी मौलाना शेख रईस साहब कासमी उर्फ ख्वाजा मौलाना, मौलाना मोहम्मद सादिक साहब नदवी यांनी हज यात्राची परिपूर्ण पद्धत या विषयावर, तर हाजी मौलाना जाफर हाजरी मदिना का हज यात्रेकरूंना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी मौलाना मोहम्मद सादिक साहब नदवी, तर प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना ख्वाजा साहब कासमी, मौलाना हाफिज शफी, मौलाना अब्दुल वहाब साहब नदवी, मौलाना अब्दुल्ला यांची उपस्थिती होती. यामध्ये सन दोन हजार पंचवीसला हज यात्रेला जाणारे सय्यद हकीम कादरी, हकीमभाई बागबान, हनीफ ईशानी, सय्यद रियाजुद्दीन, मोदी सोफियान, सय्यद मोहसिन, सय्यद अशरफ असे पंधरा हज यात्रेकरूंना या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हाजी जाफर, हाजी शमशुद्दीन काझी, हाजी निसार पठाण, हाजी कलीम, हाजी सईद गौरी, हाजी शेख अकबर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन हाजी जफरभाई यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवात कलाम शरीफची आयात मौलाना शफी यांनी सादर केली व नाते शरीफ बशीरा यांनी सादर केले. मौलाना मोहम्मद सादेक नदवी यांच्या दुवाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पाथरी खून प्रकरणातील तीन आरोपी पाथरी पोलिसांच्या ताब्यात. पाथरी पोलीस ठाण्यात बुधवारी दाखल झालेल्या अनंता टोम्पे खून प्रकरणातील तीन आरोपींना परभणी पाथरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणात अन्य दोघांनाही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकूण पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी रुपाली अनंता टोम्पे यांच्या फिर्यादीवरून पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक पंचवीस मध्ये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक तीन पाच अन्वये आरोपी भारत वावडे, राहुल शिंदे आणि अशोक खंडागडे या तिघांवर खुनाचा दा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात सदर आरोपींनी संगनमत करून चौदा एप्रिलच्या दुपारी साडेबारा ते पंधरा एप्रिलच्या दुपारी दोन वाजेच्या दरम्यान अनंता टोम्पे यांना उधारीचे पैसे परत ना दिल्याच्या कारणावरून जीवे मारल्याची माहिती देण्यात आली होती. यात आरोपींनी अनंता टोम्पे यास त्यांच्या घरातून बोलावून बाहेर नेऊन मारहाण करून मृतदेह पाथरी शहरातील बाबा टावर जवळील सार्वजनिक शौचालयात टाकला होता. या प्रकरणात कुटुंबियांनी आरोपी ताब्यात घेईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेतली होती. या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करू, आरोपींना ताब्यात घेण्यात येईल असा शब्द पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी कुटुंबियांना दिला होता. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून तपासासाठी पाथरी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करण्यात आले होते. तपासादरम्यान पोलीस पथकास आरोपी पुणा येथे असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पथकाने पुणा येथील वाघोली परिसरातील एका पेट्रोल पंपावरून राहुल नामदेव शिंदे आणि अशोक श्रीपती खंडागडे या दोघांना ताब्यात घेतली. ही कारवाई आज दिनांक सतरा एप्रिल गुरुवार रोजी करण्यात आली. आरोपींना चौकशी दरम्यान आर्थिक देवाणघेवाणीतून अनंता हरिभाऊ टोम्पे याला मारहाण केल्याचे सांगितले. या घटनेनंतर आरोपी पुणा येथे पळून गेल्याचे सांगितले. चौकशी दरम्यान आरोपींनी त्यांच्यासोबत अनिल बालासाहेब उफाडे हा सहभागी असल्याची माहिती दिली. या माहितीवरून सुसगाव येथून अनिल उफाडे यास ताब्यात घेतले. त्याचबरोबर पाथरी पोलिसांनी संजय आसुरबा शिंदे आणि कपिल दगडोबा गवारे यांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतले. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनात आर एस मृत्यूपोड, सुहा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जहीर फारुखी, गणेश कौटकर, पाथरी पोलीस ठाण्याचे महेश लांडगे, स्वामी घाईवट यांच्यासह आदींच्या पथकाने केली. परभणी शहरातील गौतमनगर भागात नीळ अष्टगंधाचा कार्यक्रम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने परभणी शहरातील गौतमनगर येथे भव्य नीळ अष्टगंधाचा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती प्रल्हाद भराडे यांच्या वतीने करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला होता. त्याचाच एक भाग म्हणून सर्वांनी संघटित होणे गरजेचे आहे, त्याकरिता असे कार्यक्रम होणे गरजेचे असल्याचे मत आयोजिका ज्योती भराडे यांनी व्यक्त केले. विशेष म्हणजे नीळ अष्टगंधाचा सह महिलांना आकर्षक भेटवस्तू आणि अल्पोपहार देण्यात आला. असा आगळावेगळा कार्यक्रम राबविल्याने ज्योती भराडे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शनी मंदिर शास्त्रीनगर रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक त्रस्त. परभणी शहरातील शनी मंदिर रोड, शास्त्रीनगरसह विविध भागात रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून सदरील रस्त्याचे काम संथ गतीने सुरू असल्याने रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक त्रस्त झाले आहे. रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक घसरून पडत आहे. सोबतच ठिकठिकाणी उघडी खडी असल्यामुळे वाहन जात असताना हे खडी उडून नागरिकांना लागते. यात देखील नागरिक जखमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरील रस्त्याचे काम तत्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. राज्यस्तरीय शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत योगेश ढवारे यांचे सुयश. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुनाद्वारा जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणीमार्फत आयोजित शिक्षकासाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रम परभणी जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी प्रताप काळे, माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड, ज्ञानोपासक कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मोहम्मद बाबर, डायट प्राचार्य खुणे, ज्येष्ठ अधिव्याख्यात शिंदे यांच्यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत परभणी येथे आज दिनांक सतरा एप्रिल गुरुवार रोजी बक्षीस वितरण समारंभ पार पडला. सेलू तालुक्यातून श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयातील राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक योगेश ढावारे यांच्या शैक्षणिक व्हिडिओला द्वितीय क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल सन्मानपत्र, रोख रक्कम, सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सेलू शहरातील डासांचा प्रादुर्भाव थांबवा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन. सेलू शहरातील आयशा कॉलनी, राजमोहल्ला, रहमान नगर, घिसेखा नगर, मदनी नगर, डॉक्टर झाकीर हुसेन नगर, मौलाना आझाद नगर यासह आदी भागात मोठ्या प्रमाणात डासांचा संचार वाढल्याने सेलू शहरातील नागरिकांना डेंग्यू, मलेरिया आदी रोगांचा आजारी होऊन नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकरणी मनसेच्या वतीने आज दिनांक सतरा एप्रिल गुरुवार रोजी सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना सेलू शहरात आवश्यक धूर फवारणी करण्याची मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली. या प्रकरणी सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने लवकरच तोडगा काढण्यात आला नाही तर मनसे स्टाईलने सेलू नगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष नागनाथ घुमरे, सेलू तालुका अध्यक्ष निजलिंगप्पा तरवडगे, सेलू शहराध्यक्ष गणेश निवडकर, सेलू शहर उपाध्यक्ष शेख जमील, शाखा अध्यक्ष रामभाऊ कटारे यांच्या वतीने दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे.
खेलो इंडिया युथ गेम्ससाठी खेळाडूंची निवड चाचणी. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नागपूर, महाराष्ट्र राज्य सेपक टकरा असोसिएशनच्या वतीने सातवे युथ खेलो गेम्स दोन हजार पंचवीस बिहार येथे चार एप्रिल ते पंधरा मे दरम्यान होणार आहे. याकरिता महाराष्ट्र राज्य निवड चाचणी दिनांक बावीस ते तेवीस एप्रिल दरम्यान विभागीय क्रीडा संकुल, मलकापूर येथे संपन्न होणार आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी व परभणी जिल्हा सेपक टकरा असोसिएशनच्या वतीने परभणी जिल्ह्यातील उत्कृष्ट सेपक टकरा खेळाडूंची निवड दिनांक अठरा एप्रिल दरम्यान सेलू नूतन विद्यालय येथे होणार आहे. या निवड चाचणीकरिता एक एक दोन हजार सात नंतरचा जन्मतारीख असावी. खेळाडूंनी सोबत आधार कार्ड, जन्मतारीख प्रमाणपत्र, बोनाफाईड प्रमाणपत्र आणावे. निवड चाचणीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे, सुयश नाटकर, परभणी जिल्हा सचिव गणेश माडवे सर, प्रा प्राध्यापक मोहम्मद इक्बाल सर, प्रशांत नाईक, किशोर ढोके, संजय भूमकर यांनी केले आहे. लोकसेवेसाठी लॉयन्स क्लब नेहमी अग्रेसर, प्रभाकर कवाडे. जनकल्याण आणि लोकसेवेच्या उपक्रमात लॉयन्स क्लब नेहमी सर्वात अग्रेसर आहे, असे प्रतिपादन सेलू पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाडे यांनी केले. सेलू येथील लॉयन्स क्लबच्या वतीने दिनांक सोळा एप्रिल बुधवार रोजी सेलू शहरातील नूतन रोडवर पानपोईच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाडे बोलत होते. या प्रसंगी शिवनारायण मालानी, राजेंद्र सराफ यांची प्रमुख उपस्थिती होती. तालुका अध्यक्ष सुयश पटवारी, सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव सर, उपाध्यक्ष अजित सराफ, कोषाध्यक्ष डॉक्टर शैलेश मालानी, सहसचिव डॉक्टर अनुराग जोगदंड, डॉक्टर उमेश गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली golden member Dattatray Solanke, Ravi Borade, doctor Paresh Binayake, doctor Sudarshan Malani, doctor Kundan Raut, Anup Gupta, Jaisingh Shelke, Krishna Kate, Subhash Mohkare, Kailas Karwa, Sunil Karwa, Bunty Jadhav, Shaikh Sohail, Balu Dasadkar सह आदींनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.